तर विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आज नागपुरात सुरू होत आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह अनेक आमदार देखील नागपुरात पोहोचलेले आहेत. नागपूर परिसरात मोठ्या प्रमाणात आता बॅनरबाजी देखील पाहायला मिळते. प्रत्येक पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ही बॅनरबाजी केली आहे.
विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे आजपासून नागपूर येथे सुरू होणार आहे. अनेक जे मंत्री असतील, आमदार असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री असतील, ते देखील काल नागपुरात दाखल झाले आणि यांच्या स्वागतासाठी अनेक जे आपापल्या पक्षातील नेत्यांच्या स्वागतासाठी अनेक जे कार्यकर्ते आहेत त्यांनी संपूर्ण नागपुरात जे होर्डिंग्स लावले आहेत. सध्या आपण विधान भवन परिसरामध्ये आहोत आणि इथे देखील मोठ्या प्रमाणात होर्डिंग्स जे आहेत ते लागण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर शिवसेनेकडून अनेक जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील होर्डिंग्स लावलेले आहेत. राष्ट्रवादीचे असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे होर्डिंग सध्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. विधानभवन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांनी बॅरिकेडिंग देखील केली आहे. जवळपास हजारोंच्या संख्येने जे पोलीस कर्मचारी असतील, अधिकारी आहेत, हे इथे तैनात असल्याची माहिती मिळते. काही जे होर्डिंग्स आपण जर पाहू शकतो तर काही अनधिकृत होर्डिंग्स देखील आहेत. त्यामुळे पालिका यावर काय कारवाई करते हे पाहायला खूप महत्त्वाचं असणार आहे. आपण जर पाहिलं तर काल मुख्यमंत्री आणि अनेक जे सत्ताधारी पक्षांचा चहापान देखील झाला आणि त्यानंतर आता आजपासून हे जे अधिवेशन आहे ते देखील सुरू होणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेशसह मी पद्मेश पवार, pudhari news, Nagpur.